बाई, हे काय काय अजून झाडायला पाणीच देते का हो मंदा?
हा, आली ताई, हे झाडायला पाणी देऊन राहिली होती.
अहो, बस झालं ना, बस झालं झाडायला पाणी देणं. अहो, माझ्या भांडे राहिले घासायचे. ते झाडायला पाणी काय पिंकी देते, तू भांडे घे घासून ते.
हो, घासते ना भांडे. नाही, नळ आला होता ना, म्हटलं पाणी झालं तर म्हटलं झाडांना देऊन देऊ.
राहू दे, पडू दे ते. लावून देते ते नळात. मग भरलं ते आया नळात असं, त्या झाडाचं की मी बदलीन पाईप. जाय ते घास भांडे.
हा, ताई, फोन आलता का सतुताईचा काही? काय, राणी कशी राहते काय?
माय बाई, तुला लयच काळजी पडली. मग सतुताईचा काय फोन येऊ द्याला की तुला फोन नाही करता येत का? ते स्वतःची पोरगी आहे ना. हा, तुला का फोन करायला, पोरीला फोन करायला तुला काय आता काही मानपान पाहिजेत का? का मुहूर्त काढा लागते तुले? हा.
ताई, माझ्या फोनात बॅलन्सच नाही आहे.
आता माय, मग टाक ना.
ताई, आता काय माझ्याजवळ जेवढे पैसे होते तेवढे खर्च झाले. मी का पैसे घेऊन थोडी आली होती आणि येणं का जाताना मला पैसे थोडी दिले खर्चाले. मग माझ्याजवळ कुठचे पैसे असणार आहेत?
आणि मग तो घरी नाही मागितलं का त्या टाकून बॅलन्स?
आता तुमच्याजवळून काय लपवू ताई, मागितलं होतं. माझ्या पप्पांना आजपर्यंत मला कोणत्याच गोष्टीसाठी नाही नाही म्हटलं. किती महागाची असो, स्वस्तातली असो, कशी असो, मी म्हटलं आणि ते पप्पांना दिलीच पाहिजे. आणि यावेळेस ताई माहीत आहे, पप्पानं माझ्या फोनात रिचार्जसुद्धा नाही केलं. म्हटलं पप्पाला मला 1000 रुपये द्या, 1000 रुपये ते काय 300 रुपये नाही दिलं. रिचार्जसाठी द्या म्हटलं तरी नाही दिले. नाही तर मला मागायचं काम नाही पडत जाय ताई. माझे पप्पा कधी मला किती किती पैसे दिले, माझ्याजवळ कधी पैशाची कमी नव्हती. राणीचे पप्पाही मला खूप पैसे द्यायचे, असं कधीच नव्हतं की एवढे दिले तेवढे दिले. मी मागितलं तेवढं. आज माझ्याजवळ रिचार्जसाठी सुद्धा पैसे नाही आहेत ताई.
हो का? तसंच असते बाई मंदा. कसं असते तुला सांगू का? माहेरी कधी मान असते बाईले, जेव्हा ती सासरी ठाकूरकीनं राहते तेव्हा. जेव्हा ती सासरी गोड असते तरच तिले माहेर चांगलं असते. सासरी जर काही हे नसलं की माहेरात बाईले मग कोणी विचारत नाही. ते श्रीमंत माहेर असो, गरीब असो का कसंही असो. अनुभव तर तुला आलाच असेल. सांगू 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 थकली मंदा मी. किती महाराणीसारखा थाट होता बापातवाला. हा, पण जाय दे, जे आहे ते मला काही नाही माहिती. घास बाई भांडे, माई आई किती करीन व. हा, तिचे आता ते धमा उमवून राहिला, लय धाप लागून राहिले बिचारे तिले. घास बरं तेवढे भांडे.
हा हो ताई, फोन देता का फोन लावायले?
मला फोन थांब, चार्जिंगला लावायला, चार्जिंग हो दे, मग करतो.
हो, पोरीले फोन करायला बॅलन्स नाही. खरंच मंदा, काय खरं आहे तुला? हा, नवऱ्याचा हात जर सोडला मागे तर तुला तुला अस्तित्व आहे तरी काय? तू काहीच नाही केलं मंदा, एवढी शिकली पण तो काहीच नाही केलं. नुसतं नवऱ्याच्या जीवावर उड्या मारत राहिली आणि तोच थाट समाजात मिरवत राहिली. माझं असं माझं तसं, व तुझं काहीच नाही आहे मंदा. पाय, तुला फोनमध्ये बॅलन्स टाकायची सुद्धा लायकी नाही आहे. काय लोकांनी सांगतो माझा 18,000चा फोन आहे आणि माझा 20,000चा फोन आहे, तो तुझा नाही आहे. तुला तुझ्या नवऱ्याने दिला आहे तो. तू भीक घेतली, कारण तुझी अवकातच नाही आहे 20,000चा फोन वापरायची. तुझ्यात बॅलन्स टाकायची ऐपत नाही मंदा स्वतःवरून. नवऱ्याने जर पैसे नाही दिले तर तुझी लायकी तरी काय आहे 20,000चा फोन घेऊन मिरवायची? ओळखली आज तरी, अजून तरी काहीतरी कर, नाही तर काहीच नाही. सगळं काही सगळं होतं, आज काहीच नाही राहिलं माझ्याजवळ. ज्याच्या ज्यानं जीवनात आनंद होता, ज्याच्या जीवावर उड्या मारायची, ज्याच्या पगारावर ठाकायची, त्याच्याच पासून दूर झाली, तेलच दुखावलं. माझ्या जीवनात काय परिस्थिती आली माझ्यावर. पप्पाने तर माझ्या फोनमध्ये रिचार्ज सुद्धा करून नाही दिला. आली मी इथं, आता पप्पांना माहीत झालं पप्पा कुठं आले भेटीला. कोणी नसतं कोणाचं, खरंच नसतं कोणाचं. आपल्या आपल्याला ओळखता आलं पाहिजे. बाबा बाबा, एवढे सारे भांडे. मग आता भांडे घासले होते मी, तरी एवढे भांडे जमा झाले. अहो मी ना ते कपडे खाली काढून राहिले, आता 2 वाजले ना.
अहो मा धुवायला देतो तिच्याजवळ. सकून पाहत नाहीस का किती झामल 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 करते ते. लय झामली आहे ना धंद्याले, धंद्याची सवयच नाही ना तिले, म्हणजे झांबल झांबल करते. मग आता देऊन देतो, आता आपच दही पारून धूत बसते. तू भयवाली देतो मी तिच्याजवळ बरोबर.
नाही वा मी ना, तिचे भांडेच पडलेले आहेत, राहू दे व धुऊ दे. तिच्याच्यानं होत नाही वा, तिला धंद्याची काले सवय आहे माय. हा नाही पप्पाच्या घरी केलं ना नवऱ्याच्या घरी करायचं काम पडलं, तिला धंद्याची आदत नाही, बेदम होते व. रात्री माझजवळ होती निजेली अशी दळाल पाय पा पट्टे ठणानांग पट्टे तिचं राती. तिला धंद्याची सवय नाही ना, तर त्या धंद्यानं तर लय हेरून राहिली निरा.
अव मा तुले नाही माहीत, तू आता पाहून राहिली मंदाले. मंदा काय हे बा आम्हालाच माहीत आहे. आशा बाईनं सांगलं मले साजरी मंदाची परेड घे म्हणून. धंद्याचा हा चुराडा करतो ना तिचा, ती पळून पुण्य मुंबईला गेली पाहिजे. जशी कशी बापाच्या घरून पळून ती आली, आता अतून पळून ती मुंबईत गेली पाहिजे डायरेक्ट. नवऱ्याच्या हात पाय धर म्हणा, पाय लाका तिकडं काही पर्यंत ती सरकी राहिली पाहिजे, नाही तर ते ना अशी हाव पावीन. समजलं पाहिजे तिले महत्व नवऱ्याचं, घराचं, की कसं आपण राजभोग हे करतो म्हणून. आ कसं सगळं हाय एवढं आणि किती हिट गावतो हे कळलं पाहिजे ना तिले. तिचं नशिबात किती सारा हाय. कृष्णा भाऊ सारखा नवरा भेटला, हिला पैशात लोडते ना, कायची कमी नाही ना माय. पाहिलं ना आता मी मुंबईला तिच्या घरी गेलतो ना मा, तुला सांगतो माय बाई, असं तक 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 घर आहे बाई तिचं. हिला कायचीच हे नाही. आता बस मग आती मातोड्यात धंदा करत. तू हे वाली, मी बरोबर करतो.
मंदा, अहो हे धुणं धुजो बरं.
आता आता वाळणार नाहीत ना ताई कपडे, 2 वाजले ना.
वाळत की ना वाळत, टाकून द्या ती. मी दोरी बांधून द्यायला लावतो तुले साजरी, त्याच्यावर टाकून दे. सकाळून काय माहिती आहे, रोजचीच होत नाहीत बाई व. आता हे पिंकीच्या शाळेचा ड्रेस आहे, लगे त्याची काही कपडे आहेत, मामाजीचं शर्ट आहे, त्याला साजरी नीट देजो. आणि चांगलं धुई ती. आता हे नाहीतरी काय शिल्लाचे कपडे हे आता धुवून टाक, आपच वाळतात. बरं बरं कर बाई, लय बाई आरामशीर आरामशीर धंदा करतो म्हणता तू. बाई गावातल्या बाया म्हटलं सगळं समजा धंदा आटपून वावरात जातात म्हटलं, दिवसभर वावरात काम करतात आणि संध्याकाळी घरी येऊन डबल धंद्याला भिडतात. तो सारखं जर केलं तर मग तर झालं माय बाई.
नाही करते ना, मी पण करते ना.
जेवली होती का तू?
नाही ते जेवलीच नाही, ते नळ आला ना मग पाणी भरलं, झाडायला पाणी टाकलं, आता हे भांडे आहे ते भांडे घासून घेतो. म्हटलं जेवतो मग भांडे झाल्यावर. पण नाही ना, कपडे धुतो ना पहिले, ते वाळणार नाहीत ना मग अजून, तसेच तर 2 वाजून गेले, मग कपडे धुतल्यावर जेवील.
हा, तू मग जेवली नाहीस का? उपाशीच आहेस का तू?
नाही म्हणजे मला झालंच नाही ना ताई, तुम्हाला मग वाढून दिलं, आईसोबत घेतलं जेवायले, पण ते नळ आला तर मी ताट ठेवून दिलं आणि पाणी भरलं, मग काय तापासून चालूच आहे.
उठ उठ उठ, पहिले जेवण कर आणि मग धंदा कर. उपाशी तापाशी नाही राहायचं. भूक नाही लागली का तुला सकाळपासून? एक तर काही आमच्या घरी काही नाश्ता गिस्ता तो काही नसते माय. सरकशी तर स्वयंपाक होते आणि सरकशी तर जेवण होतात. तुले हा एक तर नाश्त्याची सवय अति, आता नाश्ताही नाही आणि जेवणही नाही तर नाही माय. उठ उठ, पहिले जेवण कर माय बाई आणि मग धंदा कर. धंदा कुठे पाहून चालला तो आहेच. जेवण कर पहिले, उठ.
ताई भांडे न कपडे
मग कर ना, जेवण कर. त्याला ताट लागे भांडे सबन घास आणि मग धुणं धुई. मग काय संध्याकाळच्या झाडझूड लोक धंदा. जाय पहिले जेवण कर.
चालते. भाजी असते बेसनच केलाय ना?
हो बेसन मस्त टमाटे टाकलं ना त्याच्यात, माय टमाटे टाकून बेसन केलं. जेव ना, जाय जेव. साजरं झालं बेसन, मी जेवली ना.
मला आवडत नाही बेसन.
काय म्हणलं?
बेसन नाही आवडत ना मला.
तू मोठ्यानं बोल ना, जसा आवाज कम खोल गेला तर धंद्यानं लय रेमपूट पडलं का तू आलं? बिमार गिमार पडशील माय बाई. होती काही माय दवाखान्याची सोय नाही, काही नाही माय बाई. अंगावर काढ लागतात दुखणे. गावात म्हणजे का असं काय गेलं फाट्यावर सुई गोळी घेऊन आलं की झालं. तू बाय पाहिजे माय बाई. अन बेसन आवडत नाही तर मग चटणी घे ना, चटणी घे, लोणचं आहे, जाय लोणचं घे. पापड भाशी नाही खांदा तर पापड भाज जाय.
पापड भाजणं म्हणजे ते चूल पेटवा लागते, ते चूल पेटेपर्यंत तर संध्याकाळच होते. माझ्या चूल इथं लवकर नाही पेटत, पापड कसा भाजला जाईल? गॅसवर भाजू का?
भाज ना, जाय भाज जाय, पापड भाज आणि लागे लोणचं घे, लागे चटणी घेशील चटणी घे आणि जेवता हिशोबानं काय घेतात जाय.
मम्मी मला किती बोलली होती, पापड भाज मागितला मी तर. पाय बरं मीना किती चांगली आहे, मनानच म्हणते पापड भाज म्हणते. मम्मीनं फक्त एक पापड भाजला होता पप्पांसाठी. यावेळेस मम्मीने मला खूप त्रास दिला, खरंच खूप त्रास दिला. मीना तर मम्मीपेक्षाही चांगली आहे, खरंच चांगली आहे मीना. मला म्हणते जेवण कर, काम राहू दे नंतर कर. आणि मम्मी म्हणायची पहिले काम कर, खातच राहतं का. खरंच मीना चांगली आहे. मीनाताई तुम्ही खूप चांगले आहात मीनाताई.
आम्हाला लोडतो खायला काही वेळ लढा लागते. जे जेव जाय.
हो तुम्ही इथंच राहू द्या कपडे, मी जेवतो मग भांडी घासतो, कपडे धुतो. जा तुम्ही आराम करा. गोळ्या घेतल्या का तुम्ही तुमच्या?
हा मग जेवले तास घेतलाय मंदा म्या गोळ्या. जाय तू जेव. माय मंदाची कदरी येते हो, फुलात राहायलाय सुखात वाळेलाय. इकडे बाई किसना भाऊ ना तळ हाताच्या फुलासारखी जपली माय बायको, अजिबात दुःख नाही दिलं किसना भाऊ न इले. आताच किसना भाऊन साजरं नाही केलं तर मंदाचे काय येले चालू आहेत. आता तिले कळीन किसना भाऊची किंमत काय आहे तर. कदरी येते माय, आपलं जीव रट्ट्या कट्ट्यातला आपल्याला काय माय, चटणी असो का मीठ नसो, आपण सारे दिवस काढले. मंदाची कदर येते माय, तिनं सुखाचे दिवस आहेत माय बाई. चल माय तिच्या आईला फोन करा लागते. मग तिच्या आईचा फोन आलता, तिच्या आई म्हणे फोन लावजो म्हणून मला, कशी राहते काय राहते सांगायला सांगतो आणि तिच्या आईला साजरी राहून राहिली म्हणून.
का आता जेवतो का? जेवलीस का तू? नाही आई, मग नळ आलता मी उठली तर मग मी डबल जेवलीच नाही. पाय व जेव जेव मग जेव, सांगू माय जेव बाई. काय हो बाई मीना, ती एकटीच्या भोवती धंदा बाई, तू काय म्हण बाई, माझी वाले मानतच नाही, जशी तू तशी ते मले माय. आ तिचा इतका जीव घेणं मला पटूनच नाही राहिला. एक तू बेश्रमासारखी मी होती, हा एक मा घरी असती तर जाय माय तिकडे, माया काही हे नसतं, एकटी मी याची बुच्ची इथं बसून खा, तिच्या उरावर एकटीली भोवती धंदा. आ
अव मा तू मुखी राय, सगळ्याचं म्हणणं तेच आहे. तिला सांगा सारखं करा. अहो तिने सारेने डोक्यावर घेतलं म्हणून तिने तिचा स्वतःच्या पायावर गोटा मारून घेतला. आता तिले सगळे जण उबगतील ता कुठे तिले तिच्या संसाराची किंमत समजी. तू चुपचाप राह. तुला वाटते ना माझा संसार चांगला झाला पाहिजे, मग तसंच मंदाही आहे ना तुले, मग तुला वाटते ना मंदाचा संसार चांगला झाला पाहिजे, ते तिच्या नवऱ्यासंग चांगली राहिली पाहिजे, तिच्या घरी तिनं घराचं स्वर्ग केलं पाहिजे, वाटते ना तुले? हा मग तू लेकराले काही दिवस शिक्षाही दिली पाहिजे मायनं. हा मन कठोर कर, लक्ष नको देऊ तिच्या धंद्याकडे. चल तिकडे जाऊन बस. तिले चांगला धडा शिकवायचा, म्हणजे तिले तिच्या घरची किंमत समजीन, तिच्या नवऱ्याची किंमत समजीन, तिचं समजीन तिले की आपल्याजवळ किती मोठं काय आहे आणि आपण काय कुकडे गमावून राहिलो, हे तिचं तिला समजावं लागेल. तर तिला तिच्याच भाषेत समजावं लागेल ना. प्रेमानं सांगून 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 सगळे थकले, तिचे मायबापही थकले, आम्ही थकलो. आता त्यांनी साजरा चाबूक हातात घेतला, आम्हाला तसंच सांगितलं. आता तू मुखी राह फक्त, तू मदत नको हे करू. चल उकडे जाऊन बसत ती.
काय सांगा माय, का हाय तुमचं तर काय शिक्षण कायचं काय नाजूक असते व लय नाजूक आहे व ते. तिला धंदा नाही येत काही, सुचत नाही काय तिले? का हो, तिनं मग म्हणे ते फोन लावतो, दिला का त्या फोन तिले?
अह, एवढ्या सहजासहजी तिला किंमत समजली पाहिजे ना. एवढ्या सहजासहजी मी सांगलं चार्जिंग होणार आहे ना मा फोन, डबल नाही मागलं तिनं. तशी ते टेटर आहे, तशी का तुला ते सोपी दिसली काय? मंदा होय ना ती. इचवाच्या किती नांग्या ठेसल्या तरी त्या लय नांग्या असतात, त्यातलीच मंदा आहे. तू याने ओळखली, तू आता पाहून राहिली मंदाले म्हणून तो मन किवडते. आम्हाला माहित आहे मंदाले रगा रगातून ओळखेल आहे मंदा. माय बाई सोपी नाही. चल.